Palaspe फाटा ते डेरोली कोन या रस्त्यावर अनेक वेळा वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. त्याची कारणे पाहिली असता रस्त्यावर दुरुस्तीसाठी करण्यात आलेली एकतर्फी बाजू बंद करण्यात आलेली आहे. यामुळे अनेक अडचणींना वाहनधारकांना सामोरे जावं लागत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेले अतिक्रमण रस्त्यावर येऊन थांबत असून त्यावेळेस रस्त्याच्या बाजूला रहदारी करणारे सायकल, दुचाकीस्वार यांना अडचणींसमोर जावे लागत आहे व अशा जीवघेणी परिस्थितीमध्ये पळस्पे वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस अधिकारी हे अधिक युद्धपातळीवर काम करत असताना दिसत आहे. मात्र अवजड व जड वाहनांच्या या रोजच्या वाहतूक कोंडीमुळे डेरोली येथील यू टर्न हा जीवघेण्या परिस्थितीमध्ये सामोरे जात असताना दिसत असल्याने अनेक लहान मोठे वाहतूकदार व ग्रामस्थांनी तसेच डेरोली व कोन येथील शाळा, दवाखाने व तसेच वृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी या परिस्थितीवर चिंता व्यक्त केलेली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी काय प्रयत्न केले जातील, कशा पद्धतीने या जीवघेण्या असलेल्या यू टर्नला परिणामी मार्ग काढला जाईल, यावर नागरिकांचं नेहमी प्रश्न उद्भवत असताना दिसत आहे. यावर वाहतूक नियंत्रण पोलीस शाखेने त्वरित तोडगा काढावा अशी विनंती या निमित्ताने करण्यात येत आहे.